मधुर ऑप्टिशियन्स ब्रँडे गॉगल्स आमचा पत्ता अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज प्रभाग क्रमांक अकरा शिवसेनेचा बाले किल्ला प्रभाग क्रमांक अकरा हा शिवसेनेचा बाले किल्ला असून शिवसेनेने ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे त्यातील निष्ठावंत कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ सामाजिक कार्यकर्ते योगेश गांगुर्डे संगीता रामदास मांडवे यांना प्रचंड बहुमतानी विजयी करा असे आवाहन शिवसैनिकांनी केले आहे शिवसेना पक्षाच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता सातपूर कॉलनीतील दक्षिणमुखी साईनाथ मंदिरापासून प्रचार करण्यात आला उमेदवारांनी साईबाबा आणि लालबाग गणपती राजा मंदिराचे दर्शन घेतले आणि घरोघरी जाऊन प्रचार केला यावेळी मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला असून प्रभागात शिवसेना पक्षाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला आहे प्रभाग क्रमांक अकरा मधील शिवसेनेचे उमेदवार धीरज शेळके सीमाताई गोकुळ निगळ योगेश गांगुर्डे संगीता रामदास मांडवे यांना प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन करण्यात आले दर्शन घेऊन परत सातपूर कॉलनीमध्ये दुसऱ्या फेरीचा आपण आरंभ केला आहे आज अंगारके चतुर्थीनिमित्त सर्वांना गणपतीच्या चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा सभा क्रमांक अकरा हा शिवसेनेचा मालकींना होता यापुढे तो राहील अशी आशा व्यक्त करतो सर्व मतदार हे सुज्ञ आहेत आणि गेल्या दहा वर्षात जो बकास विकास झालेला नाही त्यासाठी आम्ही शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदेसाहेबांच्या सर्व योजनांद्वारे कॉलनीचा विकास नक्कीच करू आणि येणारा काळ हा शिवसेनेचाच असेल कारण शि प्रभाग क्रमांक अकरा गेली ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवपासून हा शिवसेनेचाच केला आहे आमच्या रूपानं शिंदेसाहेबांनी परत शिवसेनेवर एकदा विश्वास टाकून आमच्या सर्व उमेदवारांना शिवसेनेची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्हाला जी आमच्यावर जो विश्वास टाकला आहे तो नक्कीच आम्ही पुढे येऊन आणि विकासाच आम्ही शिवसेना हा पक्ष वाढवण्यासाठी नक्कीच कटिबद्ध राहू आणि ह्या योजनांतर्फे आम्ही सर्व आमच्या प्रभाग अकराचा विकास करू अशी आशाबाहेर आशा जय हिंद जय महाराष्ट्र आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज अंगातकी चतुर्थीच्या निमित्ताने आज मोठा आम्ही सद्गुर येथील प्रभाग अकरामध्ये साईबाबा मंदिरापासून दक्षिणमुखी इथून सुरुवात केलेली आहे परत प्रचारासाठी आणि आमची दुसरी फेरी आहे तर सगळ्या प्रभागातील नागरिकांना हीच विनंती करेल आपल्या एकनाथी सिंधू साहेबांनी आपल्यासाठी जो महिलांसाठी जसं भाऊंनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणल्या अशा भरपूर योजना आणल्या आहे आयुष्यमान कार्ड अशा योजनांमधून आपल्याला सगळ्यांना ते घराघरामध्ये आपल्या सगळ्यांची काळजी घेणारे साहेब आमचे आहे त्यामुळे आपण सगळ्या महिलांनी आणि आपण सगळ्यांनी धनुष्यबानाला मतदान करा आणि आम्ही चारही जणांना निवडून द्या जेणेकरून आपला प्रभाग सुखी राहील समृद्ध राहील आणि शांतता राहील याची सगळ्यांनी काळजी घ्या जय महाराष्ट्र जन बाप्पा नमस्कार मी प्रभाग क्रमांक अकरा मधून योगेश गांगुर्डे तसेच आमचे अ मधून योगेश गांगुर्डे तसेच ब मधून सुनीताई मांडवे क मधून आमच्या सीमाताई निगळ व ड मधून आमचे धीरज भाऊ शळके आज प्रभाग मध्ये प्रचाराचा प्रारंभ आम्ही सुरू केला आहे आजचा प्रबुद्ध नगर असेल महादेव नगर असेल कामगार संतोषी मातानगर असेल ते संपूर्ण पूर्ण करून घर गर टू घर भेट देऊन आज सातपूर कॉलनीमध्ये श्री गणेशाचं दर्शन घेऊन आम्ही सातपूर कॉलनीमधून प्रचार सुरू करत आहे वाढता प्रतिसाद व वा... माजी नगरसेविका आमच्या सीमाताई यांनी प्रभाग अकरामध्ये कुठल्याही उमेदवाराने काम न करता सीमाताईने एकट्यानी चांगलं काम केलेलं आहे त्याचा वाढता प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आमची निवडणूक आता ही जनशक्ती आमच्यासोबत आहे जनशक्तीच्या विरुद्ध आता निवडणूक सुरुवात झालेली आहे आमची तरी मी सर्व जनतेला चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेने आमच्यासोबत आता जो प्रसाद मिळतो आहे तो पंधरा तारखेपर्यंत तसंच राहावं अशी विनंती करतो उमेदवारी करणार आहे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ एकनाथ राऊजी यांच्यातून आम्ही काम करणार आहे सगळ्या माता बहिणी मनात सपोर्ट करते आणि मी त्याचा संधीचा फायदा करून मी सगळ्यांना सपोर्ट करी सगळ्यांच्या इच्छा मी पूर्ण करी आणि आमच्या चॅनलमध्ये धीरज भाऊ शेळके मी स्वतः संगीता रामदास मांडवे सीमाताई निगळ धीरजभाऊ शेळके असा आमचा पॅनल आहे आमच्या पॅनलची निशाणी धनुष्यबाण आहे धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा विजय कराय का जय महाराष्ट्र नागरिकांना काय करा शिवसेनेचा धंदावत चालू आहे त्या धंदावतामध्ये जसं ठाण्याप्रमाणेच नाशिक देखील शिवसेनेचा हा भाले किल्ला आहे आणि या भाले किल्ल्यामध्ये प्रभाग आग्रामध्ये आपले शिवसेनेचे चारच्या चारी उमेदवार त्यामध्ये योगेश गांगुडे आहेत आमच्या सीमाताई निगड आहेत धीरज भाऊ शेळके आहेत आणि आमच्या ताई आहेत या चौघांनाही आपण धनुष्य निशानी आहे आणि या आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी जो आपला लाडका भाऊ एकनाथराव साहेब जो प्रत्येक म म्हणजे महिन्याला आपल्या या बहिणीला ज्या भेट दिलेल्या आहे त्या बहिणी आपल्या सदर्व आमच्या धनुष्याच्या पाठीमागे राहतील अशी आजच्या दिवशी विनंती करतो खऱ्या अर्थानं वक्त बदल बदल देंगे और यहाँ का जो पहले का जो हुकूमत है वो भी हम बदल देने के लिए आज आपके सामने यहाँ खड़े सब चारों उम्मीदवार को आप धनुष्य लेकर सबको विजय करवाइए जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान या चैनल ला शेयर करा लाइक करा सब्सक्राइब करा धन्यवाद